हाय, मंगल्स किचनमध्ये स्वागत आहे. मी हे अनारशासाठी रेशनिंगचे तांदूळ घेतलेत. रेशनिंगच्या तांदळापासून अनारसे, इडली, डोसा, आप्पे खूप छान पदार्थ होतात. त्याच्यासाठी मी हा एक किलो तांदूळ घेतलेला आहे. आता दोन ते तीन वेळा पाण्याने मी स्वच्छ धुवून घेते. आता स्वच्छ निवडून घेतलेला आहे. आता दोन तीन तीन वेळा पाण्याने हा स्वच्छ धुवून घेते मी आणि तीन ते चार दिवस मी भिजू घालते. चार ते पाच वेळा मी हा रेशनिंगचा तांदूळ धुवून घेतलाय स्वच्छ. बघा, पांढरा शुभ्र निघाला. रेशनिंगचे तांदूळ सुद्धा खूप चांगले असतात. ह्याचा मसाले भात सुद्धा खूप सुंदर लागतो. अनारशाचं काय धुतले दोन तीन दिवस वास येत नाही अजिबात सुद्धा. धुतले दोन तीन वेळा, आता पण धुवायचं आणि सुकत घालायचं. सकाळ सकाळी हे काम, दिवसभराचं रुटीन. किती सुंदर झालेत बघा, पांढरे शुभ्र. चार दिवस कंपल्सरी भिजवायचे, त्यामुळं छान मस्तपैकी जाळीदार होत्यात अनारसे. हे अनारशासाठी जे तांदूळ मी नितळत ठेवले होते ते सावलीतच मी सुकवते आता साडीवर. छान असं पातळ म्हणजे सुकत घातले तांदूळ, असे सावलीलाच वाळवायचे, असे पातळ घातले. तांदूळ जास्त नाहीत वाळवून द्यायचे, थोडे ओलसरच ठेवायचं. आणि आता मी मिक्सरमधून बारीक करून घेते. आता मी असं वस्त्रगाळ करून घेते. चाळणीने नाही पीठ चाळायचं, असं वस्त्रगाळ करून घेतलं म्हणजे खूप छान होतं अनारशाचं पीठ. एक किलो पीठचं एवढं पीठ पडलेलं आहे, छान मस्तपैकी झाले. आता ह्याच्यात गूळ मिसळून घ्यायचा. हा एक किलो गूळ आहे आणि पीठ पण एक किलोच भिजवलं होतं मी, पण आता तीन पावशेर लागेल गूळ. मी तुम्हाला किती लागेल हा सुद्धा सांगेन. गूळ खिसून घेते मी विळीनं. हा गूळ मी आता विळीवर बारीक करून घेतलाय आणि असा मऊ करून घेतलाय. आता जेवढा ह्या पिठात बसल ना तेवढा मी मिक्स करून घेते, थोडा थोडा थोडा, एकदम नाही टाकायचा. थोडं थोडं करून मी गूळ असा मिक्स करून घेते. हे असं इतकं ओलं झाले. आता ह्याच्यात काहीच घालायची गरज नाही, इतकं पीठच तयार होईल आता.
हातानं मिसळत गेलं ना असं ओलं होत जातं पीठ. आणि ह्याच्यात दूध केळ घालायची काही गरज नाही. खूप सुंदर होतं. उद्याच्या दिवसात तर इतकं छान होतं ना, लोण्यासारखं मऊ होऊन जातं. एक किलो तांदूळ भिजू घातलं होतं, त्याचं पीठ झालं तीन पावशर आणि गूळ पण तीन पावशरच लागला. तीन पावशर पिठाला तीन पावशर गूळ, एवढं माप आहे बरोबर. ह्याच्यात दूध केळ काही सुद्धा घातलेलं नाही मी. गूळ मिसळल्यानंतर पीठ एक दिवस डब्यात किंवा कॅरी बॅगमध्ये भरून ठेवायचं, म्हणजे असं मस्त पीठ होतं, पूर्ण गूळ त्याच्यात मिक्स होतो, म्हणजे तांदूळ आणि पीठ चांगलं एक जीव होतं. म्हणून एक दिवस भिजूनच द्यायचं पीठ, लगेच करायचे नाहीत अनारसे. हे आता किती मस्तपैकी अनारशाचं पीठ छान झाले बघा. आता ह्याच्या गोळ्या करून घ्यायच्या अशा आणि आता थापून घ्यायच्या. आता मी पेपरवर छानपैकी थापून घेते असे असे मस्तपैकी अनारसे छान असे मी थापून घेतले. आता मी तळून घेते. असं तेल टाकत राहायचं त्याच्यावर, छानपैकी अशी जाळी सुटती मग अनारशाला. आता हे सुंदर असं भाजलंय बघा, छान असं लाल होतोपर्यंत भाजायचं. असं ताटात तेल नितळत ठेवायचे, म्हणजे तेल नितळत असं.
इतके सुंदर आणि मस्तपैकी खूप छान असे अनारसे झालेत. एखादा पदार्थ केला म्हणजे आपल्याला छान झाला म्हणजे किती समाधान वाटतं बघा. खूप मस्त.